मावळ तालुक्यातून हजारोंच्या संख्येने आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये सगळ्यांचं स्वागत करतो आणि या आज पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आदरणीय गणेश तात्या भेगडे यांनी करावं अशी त्यांना विनंती.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता म्हणून त्यांनी काम केले.
अध्यक्ष
आजपर्यंत काँग्रेसमध्ये सक्रिय होते, आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. मी बाबूराव अप्पा वायकर यांना विनंती करतो की त्यांनी प्रवेश करावा. भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत.
यानंतर
किशोर भाऊ भेगडे जनता पार्टीत प्रवेश करतायत.
भेगडे
सचिन विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी पुढे यायचंय, मध्ये प्रवेश करतायत.
यांना यानंतर
संग्रामजी अस्वले, माजी उपाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, काळोखे नगरसेवक देहू नगरपंचायत, अरुण माने माजी नगरसेवक अरुण अरुण यानंतर या
शिवाजीराव संतोष
अध्यक्ष
प्रवेशा संदर्भ
आदरणीय
भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो.
तालुक्यातल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींनो, थांबतो.
धन्यवाद देतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.
आमचे मित्र मार्गदर्शक प्रदीपदादा कंद, बाळाभाऊ भेगडे, गणेशजी भेगडे, सर्व व्यासपीठावरचे मान्यवर आणि समोर आलेले सर्व कार्यकर्ते नेते.
त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजच्याला आम्हाला आमचा प्रवेश स्वीकारून आम्हाला मान सन्मान दिला, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि सांगतो धन्यवाद.
राम मेरे हृदय में है, मर्यादा मेरे आचरण में है. मैं अपने पुरुषार्थ से पुरुषोत्तम बनने का प्रयत्न करता हूँ. इसी तरह मैं प्रभु श्री राम की सेवा करता हूँ. धन्यवाद मित्रांनो.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा दादा.
व्यासपीठावर यायचंय कैलासराव खानबोर, नगरसेवक देहू नगरपंचायत, जयेश मोरे परिषद शिक्षण मंडळ, सचिन भेगडे सभापती मावकर चेअरमन खरेदी विक्री राव कोयते उद्योजक, विक्रांत राष्ट्रवादी काँग्रेस, कैलास गायकवाड अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, माजी अध्यक्ष नाणे मावळ राष्ट्रवादी काँग्रेस, माजी उपाध्यक्ष मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, रामदास ठोंबरे सर भंगारे, शंकर भेगडे यांनी सोमनाथ पिंगळे, रमेश जाचक उपा बॉबी डिकाताई यांचा प्रवेश भेगडे यांनी देखील व्यासपीठावर यायचे.
माजी सरपंच नगर भाऊसाहेब संघ माव अध्यक्ष चंड काँग्रेस देखील व्यास शंकरराव
सुनील काळ काजळे माजी सरपंच चिखलसे, बाळूराम लालू खराडे माजी सरपंच सागर केदार, सुनील निंबळे माजी सरपंच वारू, बाबा निलेश लोंढे माजी सरपंच नानोली, सरपंच माळेगाव, सागर येवले माजी उपसरपंच का अभिजित सातारकर माजी उपसरपंच, दीपक गायकवाड सरपंच उपाध्यक्ष बार असोसिएशन वडगाव मावळ, नंदुशी
रेणुडे पंच उर्फ सुरेश पंच चांदखेड
केदारी च्या बाजूला व्हावा, लोकांना येण्या जाण्यासाठी संधी द्यावी.
भास्कर ठाकूर माथाडी अध्यक्ष, कुळकर, अमोलजी बोराडे, रुपेश खानेकर, चिमटे, समीरजी अरवडे, सुरेशजी राक्षे, संजय कारके, मोहन अरगडे, भानुदास शिंदे, विजू घुले, महादू लोंढे, छगन लष्करी, वैभव नवघणे, अमरजीन साळुंके ग्रामपंचायत सदस्य होत जवळपास.
सोपान मोलजी नितीन बोरा संतोष दोन.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा सर्वांचे मनापासून धन्यवाद.
जय, विजय असो.
हा पक्ष.